रेखा सारसकर.
काय कांदे लावताय तुम्ही? कांदे लावण्याच्या संदर्भामध्ये सांगा बरं का, कशावर लावताय? पाणी तर नाही अजून म्हणत्या.
तर सध्या आम्ही वरच्या पाण्यावर लावू राहिलो कांदे. पाऊस तर म्हणावा असं झालेला नाहीये. नदी नाले काय अजून वाहिलेले नाहीये. पण शेतकऱ्याच्या संदर्भात आम्ही वरच्या पावसावर ही कांदे लागण लावून देऊ राहिलो.
मला वाटतं का पाऊस येईल पुढे अजून जास्त कमी?
ते काही सांगता येत नाही.
पण मग आता जे कांदे लावताय ते फक्त आता हे थोडीशी ओल आहे याच्यावरच.
याच्यावरच लावू राहिलो आम्ही.
काय नाव आपलं?
बाळासाहेब मधुकर चारुसकर.
बर, काय शेतामध्ये तुम्ही आता कांदे लागवड करताय, कशा पद्धतीने? पाण्याचे कोणत्या पाण्याच्या अपेक्षेवर करताय?
वरील पाण्याची अपेक्षा आहे सर.
सध्या तुमच्याकडे पाऊस चांगला झाला नाही का?
पाऊस नाही पाहिजे, असा पाऊस नाही झालेला. आणि
आता तुम्ही बोलले मध्ये एक ते दोन परसच पाणी विहिरीमध्ये आहे.
हो हो हो.
तर मग पुढे जर पाणी नाही आलं तर ह्या कांद्यांच्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
कांदे येणारच नाही पाऊस नसतो.
पाऊस नसल्यामुळे.
विहिरीमधल्या पाण्यावर किती भरणं होणार?
अजून 1-1.5 महिना तुमचा आला पावसाळा बाकी.
बस बस, 1-1.5 महिना तुमचं झालं तेवढंच भाजी बिजी आले तरच ते कांद्याचं होणार काहीतरी.
काका, काय सांगाल तुम्ही आज तुमच्या शेतामध्ये कांद्याची लागवड चालू करताय?
हो.
काय नाव आपलं?
दत्तू किसन मापारी, राहणार देवगड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बर, या ठिकाणी तुम्ही जी कांद्याची लागवड चालू करताय,
हो,
तर ही लागवड तुम्ही आज चालू केली आहे.
हे लागवड चालू केली म्हणजे पावसाच्या भरोश्यावर सगळी. आज विहिरीमध्ये काही नाही, परत पाणी फक्त. आता पोळ कांदे म्हणजे फक्त पाण्याच्या पावसाच्या भरोश्यावर करे आज.
आता पाऊस तुमच्याकडे कधीपासून बंद झाला आहे?
हो, पाऊस आज 2 दिवस 3 दिवसापासून बंद आहे.
किती दिवसापासून पाऊस चालू होता सारखा?
सारखा 8 दिवस सारखा चालला, पण इतका काही जोरात पाऊस झाला नाही. तो 8 दिवसाचा पाऊस झाला पण जोरात काही झाला नाही. जमिनीतून काही पाणी वाहिलं नाही. फक्त एक 20 पाण्याने पाणी झालं फक्त काहीतरी.
लोकांना लागवडीसाठी किती पैसे देणार तुम्ही?
चालेल.
बकरी.
आणि गाडी भाडं?
2000 रुपये.
कुठली टोळी?
चांदुरी.
चांदुरी सायकल.
आता तुमचे कांदे किती एकर लावताय तुम्ही?
आता काय बसतील ते एकराच्या पुढेच बसतील.
एकराच्या पुढे बसते.
कांद्याची लागवड करताना एकरी किती खर्च येतो तुम्हाला सरासरी?
सरासरी लोकांना धरला तर 25,000 रुपये खर्च आहे.
काढायपर्यंत?
नाही, गाड्यापर्यंत लाख रुपये खर्च आहे.
बर, एकरी.
तर त्याच्यामध्ये औषध आले,
सगळं सगळं वाहतूक, काढाई, कापाई सगळे लाख रुपये खर्च आहे.
मेहनतीचा खर्च, जमिनीची मेहनत.
जाणार शेतकऱ्याची मेहनत वायाची, मेहनतीचा नाही पैसा.